नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. परंतु तुम्ही जर चॅनलवरती फर्स्ट टाइम आलेला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. शक्तिपीठसाठी 27,000 एकरांचा घास, मागणी न केलेल्या महामार्गाचा घाट कोणाच्या हितासाठी, शेतकऱ्यांची ठिकठिकाणी आंदोलने. समस्याग्रस्त ऊस शेतीवर शेतकऱ्यांसाठी केळी ठरली पर्याय. दक्षिण सोलापूर अक्कलकोट तालुक्यात 225 एकरांत बागा, निर्यातीतही आघाडी, 400 शेतकरी एकत्र, यावर्षी 4000 टनांची निर्यात. देशामध्ये 318 लाख टन साखर उत्पादनाची शक्यता, मार्च अखेर 209 कारखान्यात ऊस गाळप सुरू. महाराष्ट्राची आघाडी कायम, 15 ते 18 लाख टन साखर इथेनॉलकडे वळवणे शक्य. वाशीमध्ये कोकणातून हापूस पेट्यांची आवक वाढली, दरात 2,000 ते 2,500 रुपयांपर्यंत घट. सोयाबीन हरभऱ्यासह निचांकी दर, तुरीचे दर टिकून तर 70% हरभऱ्याची विक्री. नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे काम ठप्प, हमाली तोलाई वाराई कपातीसह लेव्हीचा मुद्दा तोडगा निघेना. अकोला तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये तुषार ठिबक अनुदानाचे कोट्यावधी रुपये रखडले. विदर्भामध्ये उष्ण लाटेचा इशारा, उष्ण लाटेचा इशारा असलेले शहर चंद्रपूर, यवतमाळ, उष्ण रात्रीचा इशारा असलेले शहर वर्धा. पुणे बाजार समितीला मिळाले सेसद्वारे 68.40 कोटींचे उत्पन्न, मागील आर्थिक वर्षाच्या तुलनेत यंदा उत्पन्नामध्ये 16% वाढ. उन्हाळी बाजरीचा 2000 हेक्टरवर पेरा, खेड तालुका पेरणीत अव्वल, तर क्षेत्रात आणखी वाढीची शक्यता. तुम्ही इथे तालुका निहाय उन्हाळी बाजरीची पेरणी हेक्टरीमध्ये बघू शकता. पाणी टंचाई वाढू लागली, खानदेशात अनेक गावात पाणी कपातीचे संकट. सद्यस्थितीमध्ये टँकर सुरू असलेली गावे इथे तुम्ही बघू शकता, चाळीसगाव, अमळनेर, भडगाव, भुसावळ, पारोळा. पाण्यासाठी नागरिकांची वनवन. सोलापूर जिल्ह्यात 38 गावांमध्ये टँकर सुरू, पारा 42 अंशापार. राज्यामध्ये टरबुजाचे दर हे 300 ते 3200 रुपये. कुठल्या शहरामध्ये टरबुजाला अधिकचा दर मिळाला तुम्ही इथं सविस्तर माहिती बघू शकता. नवनीत राणा यांना सर्वोच्च दिलासा, अखेर जात प्रमाणपत्र ठरले वैध, निवडणुकीतील अडथळा दूर. परभणीमध्ये वंचितकडून पंजाब डख यांना उमेदवारी. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.